महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन बांधवांचा लोकदेव बहुजन बांधवांचा लोकदेव जेजुरीचा खंडेराया आणि या जेजुरी नगरीच्या खऱ्या विकासाच्या शिल्पकार फार मोठं योगदान या जेजुरी नगरीला समाज व्यवस्थेसाठी आणि ऐतिहासिक वास्तू घडवण्यासाठी ज्यांनी दिलं असं होळकर घाण्यातील मल्हारराव होळकर माळवा प्रांताची मी आज थोडक्यात मनोगत व्यक्त करतोय ज्यांना सतराशे बत्तीस ते छत्तीसच्या दरम्यान माळवा प्रांताची सुभेदारी मिळाली आणि त्यानंतर मल्हार भक्त मल्हारराव होळकरांनी या गडाचा गडकोटाचा पाया रचला उत्तर दिशेला जो दरवाजा आपण भागवा घडतोय ते पहिलं काम त्यांनी इथं सुरुवात केली आणि नंतर सतराशे सत्तर पर्यंत हे काम अव्यासपणे त्यांच्या पूर्व त्यांच्या इतर महापुरुषांनी सुरू त्यामध्ये असेल किंवा घराण्यात तलाव असेल मल्हार गौतमेश्वर मंदिर असेल या महामानवांना आपल्या साथीने विचार माणसाच्या साक्षीने सर्वप्रथम मुजरा करतो आज खऱ्या अर्थाने पाच ऑक्टोबर शिक्षक दिन व्यवस्थापकांना बहुतेक त्याचा विसर पडला असाल किंवा अनावगाने राहिला असेल परंतु आज या विचार मंचावर उपस्थित असलेले प्राध्यापक ज्येष्ठ विधीज्ञ ज्यांच्यामुळे उभे आहेत उपस्थित आहेत या अशा स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे आणि शिक्षणाचे स्त्री शिक्षणाचे खरे जनक सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करतो आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आम्हाला एक बहुजन बांधव म्हणून अभिमान वाटतो विशेषतः प्राध्यापक सर केसरकेट मंगेची ससाने सर जेजुरी हे गाव अठरा आलुते आणि बारा बोलुत्यांचे सुमारे तेहतीस जाती येथे नांदतात गेली अनेक वर्ष माझे इथं सहकारी आहेत पत्रकार बांधव गेली अनेक वर्ष आम्ही तीस पस्तीस वर्ष आम्ही पत्रकारिता करतोय त्या तेहतीस समाज बांधवातून खऱ्या अर्थाने तो जेजुरी नगरीचा कारण या ठिकाणी बहुजन बांधवांचा लोकदेव देव खंडेराया आहे त्या धार्मिक विधींमध्ये सर्वांना मानपात आहे आणि त्या सर्वांच्या मानपनातून कालच दसरा झाला सुमारे तेहतीस समाज बांधव एकत्र येऊन हा दसरा उत्सव साजरा करतात एकमेकांना मान देतात आणि हा धार्मिक विधीतून सामाजिक सलोखा आणि बांधिलकी जपतात अवघ्या महाराष्ट्राने याचा आदर्श जेजुरी गाव आणि वर्षापासून या ठिकाणी आपण दसरा मेळावा साजरा करत आहात गर्दी किती होते त्यापेक्षा गर्दी किती आहे आणि लढवै्य किती आहे जे उपस्थित आहेत याला जास्त महत्व आम्ही देतो ज्या मागील काळामध्ये आपण पण त्याला आवडून सांगतो कि मागील काळामध्ये आम्ही विश्वस्त मंडळी होतो मागच्या टर्म मध्ये आदरणीय लोढा साहेब होते आमचे सहकारी विश्वस्त आणि त्यांनी डायलिसिसची संकल्पना मांडली की मोफत डायलिसिस आपण चालू करू मोफत डायलिसिस सुरू झालं आणि त्यानंतर त्याचं नाव काय द्यायचं डायलिसिसला तर पुण्यश्लोक ऐकण्या देवी डायलिसिस सेंटर हे आम्ही नाव दिलं आणि तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली त्यानंतर जी संकल्पना पुढे आली की अनेक समाज बांधवांची मागणी होती की या ठिकाणी ज्या ठिकाणी न्यायप्रिय प्रजा हितदक्ष दानशूर आणि शिवभक्त ऐहल्या देवींचा वारसा इथं ऐतिहासिक वारसा इथं आहे या ठिकाणी त्यांचा भव्य दिव्य पुतळा उभार करावा असे समाज बांधवातून संकल्पना गेली अनेक वर्षापासून ती प्रलंबित होती ती सुरुवात केली आणि या जेजुरीच्या गडाच्या पायरी मार्गावर सुमारे एकवीस फूट उंचीचा सर्वात उंच पुतळा आमच्या काळातल्या विश्वस्त मंडळाने आणि ग्रामस्थांच्या साथीने त्या ठिकाणी स्थानापन्न केला त्याच ते उद्घाटन तेरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला झालं अर्थात आपण सर्वांना माहिती आहे ते अवघ्या राज्यभर ते उद्घाटन गाजलं ते कुठल्या कारणामुळे गाजलं त्यात मी जास्त जात नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला भोजन बांधांना वाटतं की महापुरुष आणि महामानवांचे विचार घेऊन पुढे वाटचाल करावी असं हे जेजुरी गाव आहे वेळ थोडा आहे मी जास्त वेळ घेत नाही परंतु एवढंच सांगतो की आजची राज्यातली परिस्थिती पाहता आपण संघर्ष योद्धे आहात मला सुरेश भटांच्या ओळी आठवतात की पुस्तात जात हे मुडदे मसनात एकमेकांना कोणीच विचारत नाही माणूस कोणता मेला कोणीच विचारत नाही माणूस केला आपण सर्व बहुजन बांधव तुम्ही मी ह्या जातीचा आहे मी त्या जातीचा आहे हे न पाहता आपण महाराष्ट्रामध्ये जो संघर्ष निर्माण केलेला आहे जो प्रस्थापितांना मी प्रस्थापित हा शब्द मगाशी आला आम्ही विस्थापित झालो विस्थापित कोणीच होत नाही वर आम्हाला आणि खाली धरती असते आणि ज्यावेळेस वर आम्हाला आणि खाली धरती ही ज्यावेळेस ही मनामध्ये रुजलं जातं त्यावेळेस बांडाचं निशान रोवलं जात एवढं नक्की त्यामुळं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आज जेजुरीच्या खंडेरायाच्या दारातून असाच तुम्ही पुढे संघर्ष चालू ठेवावा आणि खरा शिल्पकार जो आहे तो गावगाड्यातला बहुजन बांधव आहे आणि तोच शिल्पकार राहील मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छितवाने थांबतो था जय भीम जय ज्योती जय प्रांती